भक्तीचा जल्लोष आणि हरिनामाच्या निनादानं भारलेलं वातावरण. भुदरगड तालुक्यातील मौजे शेणगाव इथं अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा भक्तिमय वातावरणात समारोप झाला. ग्रामस्थ आणि वारकरी संप्रदायाच्या पुढाकारानं आयोजित या धार्मिक सोहळ्यात गावभर हरिनामाचा गजर घुमत होता. भुदरगड तालुक्यातील मौजे शेणगाव ग्रामस्थ आणि वारकरी संप्रदाय यांच्या संयुक्त विद्यमानं गेल्या आठ दिवसांपासून सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा भक्तिमय वातावरणात समारोप झाला. श्री विठ्ठल रुक्मिणी अभिषेक, ध्वजारोहण, दीप प्रज्वलन, ज्ञानेश्वरी पूजन अशा विधीपूर्वक कार्यक्रमांनी या सप्ताहाची सुरुवात झाली होती. गावातील सर्व भाविकांनी मनोभावे सहभागी होऊन भक्ती, एकता आणि प्रेमभावनेचा संदेश दिला. ज्ञानेश्वर माऊलींची कृपा आणि तुकोबांच्या आशीर्वादानं प्रेरित या सप्ताहातून समाजात भक्तिभाव, सहिष्णुता आणि बंधुभाव वाढावा हा संदेश देण्यात आला.